भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारासाठी संगमनेरमधील इंदिरानगरमध्ये सभा घेण्यात आली. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, काँग्रेसचे शहराध्यक्ष विश्वास मुर्तडक, हिरालाल पगडाल, नगरसेविका सुनंदा दिघे, औटी भळगट, दिलीप पुंड, गजेंद्र अभंग आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
या पुलवामाच्या अटॅकवर चौकीदारांनी चौकीदारी व्यवस्थित केलेली नाही. दर किलोमीटरला 500 मीटरला तपासणी होत असते. पुलवामामध्ये जे काही वाहनतळांनी CRPFचे जवान नेले ते जवान हवाई मार्गाने न्या असं सुरक्षा दलाच्या लोकांना सुचवण्यात आलं होतं गुप्तहेरांमार्फत, पण सरकारने ती सूचना मान्य केली नाही, त्यांनी ती रस्त्यावरून नेली तर नेली. 70 वाहनं होती, 3500 असं काहीतरी ते सगळं असताना तिथे दर किलोमीटरला 500 मीटरला वाहनांची तपासणी होत असताना 350 किलो RDX असलेली कार पोहोचलीच कशी? हा संरक्षण व्यवस्थेतला जो काही गाफीलपणा, याला जबाबदार पंतप्रधान आहेत, याला जबाबदार संरक्षण मंत्री आहेत, त्याची ती जबाबदारी घेत नाही. तेव्हा संरक्षणाच्या याच्यावर सुद्धा हे सरकार नापास आहे.
मोदी सरकारनं सर्वसामान्य नागरिकांचे मोठं नुकसान केलंय, अशी प्रतिक्रिया आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केली.
मला असं समजलं की अनेक लोक हिशोब करत होते किती आता आपल्या घरात किती मिळते, बरोबर ना. काही लोकांनी प्लॅन केला आता घर कसं बांधायचं, मग गाडी कोणती घ्यायची, असे प्लॅनिंग झालं. पण हे मोदी साहेब आता त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही आहेत, चिडी चूप. त्याच्याबद्दल काय मग त्यांनी नवीनच काहीतरी म्हणतो ना, आपल्याला माहिती आहे ना, काही माणसं कसे असतात, आपण चर्चेला बसलो आणि एखादा मुद्दा त्यांनी सांगितलेला असला तर त्याच्यावर येतच नाही, त्या मुद्द्यावर ते भलतंच काहीतरी सुरू केलं किंवा मी पाकिस्तानला, अरे हो पाकिस्तानला धडा अनेक वेळेस शिकवलेला आपण, तीनदा आपण त्यांचा पराभव केला. आज जनतेचे प्रश्न कोणते आहेत, मूलभूत प्रश्न कोणते आहेत सांगा ना मला. प्रगती म्हणजे काय, सामान्य माणसाला प्रगती म्हणजे काय असतं? त्याच्या मुलांना व्यवस्थित खायला प्यायला मिळालं पाहिजे, त्याच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्य मिळालं पाहिजे चांगलं, रोजगाराचे प्रश्न सुटले पाहिजे, उद्योगधंद्याचे प्रश्न सुटले पाहिजे, आपला कृषीप्रधान देश आहे, शेतकऱ्यांची अवस्था चांगली झाली पाहिजे. शेतकरी रोज आत्महत्या करतायत आणि मोदी साहेब मात्र सतत ते सैनिकांच्या नावाने त्या ठिकाणी मतं मागतात. इथे सरांनी सर्व सविस्तर सांगितलेलं आहे, शहीदांच्या नावाने मागतायत.
आता तर नवीन त्यांनी धार्मिक राजकारण सुरू केलंय, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची. मला सांगा मित्रांनो, धर्माधर्मामध्ये भांडणं वाजली, देशामध्ये अस्थिरता निर्माण झाली तर देशाची प्रगती होईल का? देशामध्ये उद्योगधंदे वाढतील का? देशामध्ये शांतता होईल का? हे काहीच होऊ शकत नाही. या उलट राहुल गांधी काय बोलतायत, त्यांनी गरीब लोकांसाठी न्याय नावाची योजना आणली. अतिशय जे गरीब लोक असतात त्यांना 6,000 रुपये त्या ठिकाणी दर महिन्याला द्यायचे. एकदम योग्य योजना आहे मित्रांनो, आणि ते काँग्रेस सत्तेवर आल्यावर 100% राबवणार आहे. त्याचप्रमाणे ते सांगतात की आम्ही आणखीन शिक्षणावर खर्च करू, गरिबांच्या मुलांना अधिक उत्तम दर्जेदार शिक्षण देऊ. ते सांगतात की गरीब माणसाला संपूर्ण आरोग्याच्या सेवा ह्या मोफत मिळाल्या पाहिजे. आपण राजीव गांधी जीवनदायी योजना आणली मित्रांनो, त्या राजीव गांधी जीवनदायीच्या योजनेचा किती फायदा झाला आपल्या आजूबाजूला बघा ना, किती लोकांचे हार्टचे ऑपरेशन फ्री झाले, कितीचे किडनीचे ऑपरेशन असतील, कॅन्सरचे आजारी असतील. त्याचबरोबर आपण अजून एक योजना आणली होती की जे छोटे छोटे आजार असतात, थंडी ताप आला, छोटंसं अपेंडिक्स असेल, त्या आजारांसाठी सुद्धा आपण योजना आणली होती, ती या मोदी सरकारने बंद करून टाकली.
मोदी सरकार हे धनदांडग्यांचं सरकार आहे. त्यांनी शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी कोणतंही काम केलं नाही. अच्छे दिनच्या नावाखाली त्यांनी जनतेची फसवणूक केली आहे, असा आरोप आमदार बाळासाहेब थोरात यांनी केला.
काम करणारा, सतत फिरणारा, कारण एकदा 5 वर्षात एखादा आमदार होऊ शकतो, परंतु 5 वर्षानंतर त्याला एकदा पुन्हा परीक्षेला बसावं लागतं आणि पुन्हा पास व्हावं लागतं. त्यांनी दुसरी परीक्षा पास केली म्हणून 10 वर्ष आमदारी लागली. तर ह्या सगळ्याचा विचार करता बाकी जे उमेदवार आहेत, आता लोखंडे तुम्ही पाहिले की नाही मला माहित नाही, कदाचित तुम्ही पाहिले असेल तर मग म्हणजे लोखंडे दाखवा 1000 रुपये मिळवाचा कार्यक्रम मध्यंतरी चालू होता. लाट आली होती मोदींची, वातावरण मोदींचं तयार झालं होतं, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली. 17 दिवसात ते खासदार झाले. त्यांचं असं मत झालं की मी इतका लोकप्रिय, इतका लोकप्रिय, माझं नाव लोकांना कळालं, लोकांनी धडाधड मत दिले असं ते मानतात. पुन्हा ते 5 वर्षे कुठं फिरकले नाही, गेले नाही कुठं. ते चेंबूरच्या तिकडं मुंबईमधले त्यांचं निवासस्थान आहे. आता चेंबूरमध्ये कुठं चेंबरमध्ये राहिले हे काही मला माहित नाही, परंतु ते काय फिरकले नाही हे तर सगळ्यांना मान्य करावं लागेल. आता त्यांना मतं देऊन पुन्हा ते मत वाया घालावं असं माझं काही मत नाही. दुसरं, भाऊसाहेब वाकचौरे उभे आहेत. भाऊसाहेब वाकचौरे पहिले शिवसेनेचे आमदार होते, काँग्रेसमध्ये आले, पराभूत झाले, लगेच भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये 4 वर्ष त्यांनी काढल्यानंतर आता जेव्हा शिवसेनेला उमेदवारी मिळते असं म्हणल्यानंतर वाटपामध्ये पुन्हा शिवसेनेत गेले, शिवबंध बांधला, परंतु पुन्हा तो अपक्ष म्हणजे शिवबंध सोडला आणि अपक्ष उभे राहिले. एकदा फक्त पक्षांतर केलं तर लोकांनी पाडलं होतं, आता 4दा पक्षांतर केलं काय करायचं हा ठरवायचा विषय. दुसरी आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, कधी कधी भाऊसाहेब वाकचौरे काहींना बरे वाटून जातात, काही म्हणतात नाही नाही भाऊसाहेब या लोखंड्यापेक्षा भाऊसाहेब वाकचौरे बरं होतात, वाटून जाऊ शकतं.
परंतु तुम्हाला एक विश्वास मी देतो, त्या लोखंडाच्या तुलनात ज्यावेळेस तुम्ही विचार करता त्यावेळेस तो वाटत असेल कदाचित, परंतु भाऊसाहेब कांबळे जे आहे ना ते त्यांच्यापेक्षा 100 पट सरस आहे एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि आपल्या सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं पुढच्या कालखंडातला खासदार म्हणून ते काम करतील. या सगळ्या गोष्टी आहेत. आता खूप चांगल्या पद्धतीनं पगडाल सरांचं त्याच्यावर मास्टरी आहे राजकीय भाषणावर. मी आपल्या सगळ्यांच्या डोक्यात परत अजून थोडं कुठं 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 सापडतं आम्हाला मोदी मोदी. 5 वर्षात अजून मोदी डोक्यातून काही गेला नाही ही वस्तुस्थिती. त्यांचे कारण वेगवेगळे असतील, परंतु मला सांगा की मोदी हे आपले उमेदवार म्हणून ज्यावेळेस नेता म्हणून ते पुढे आलेले आहेत की ते भाजपचे नेता आणि पंतप्रधान आहेत. आता ते निवडणूक जे करतायत त्या निवडणुकीचे भाषण तुम्ही टीव्हीवर चॅनलवर पाहत असाल. ज्यावेळेस आपण अनेक संस्था चालवतो, संस्था चालवत असताना आम्ही सुद्धा सहकारी संस्था चालवतो, त्यावेळेस आम्हाला सांगावं लागतं की या संस्थेमध्ये आम्ही हे आश्वासनं दिले होते निवडणुकीच्या वेळेस, तुमची ही आश्वासनं पूर्ण केली. पुढे सांगावं लागतं की ही आश्वासनं व्यतिरिक्त ही 4 चांगली कामं केली आणि परत पुढच्या 5 वर्षात काय करणार हे सांगावं लागतं. मोदी ज्यावेळेस पंतप्रधान म्हणून उभे राहतात त्यावेळेस पहिले दिलेल्या आश्वासनाचं काय केलं हे त्यांनी सांगितलं पाहिजे. त्या बाबतीत ते बोलत नाही, रोजगाराचं बोलत नाही, 15 लाखाचं बोलत नाही, अच्छे दिनचं बोलत नाही, शेतीमालाला बाजार मिळतील ते दिलत नाही, विकास दर वाढवण्याच्या संदर्भात चर्चा होती ते बोलत नाही. 5 वर्षामध्ये जे कामं केले, नोटाबंदी असेल किंवा त्यांनी GST बसवले किंवा जे कामं केले त्याच्यावर बोलत नाही. खरं म्हणजे त्यांनी जर नोटाबंदीचं काम चांगलं केलं असेल तर खरं म्हणजे एवढी जाहिरात करत असताना नव्या नोटा हातात धरून एक फोटो काढायला काय हरकत होतं? एक जाहिरात अशी द्यायला पाहिजे पगडांचं की नव्या नोटा हातात येत, चला पहा मी चांगलं काम केलं. कुणी म्हणू शकतं का नोटाबंदीचं काम चांगलं केलं त्यांनी? मंदी तुमच्याकडे आली, याला सगळे व्यापारी बांधव सगळे तुम्ही जिथे व्यापारात असाल तिथे काय म्हणतात, ही नोटाबंदी झाली, GST झाली, तेव्हापासून धंदाच मंदावला, मंदावला की नाही? त्याच्यावर काही बोलायला तयार नाही, नोटाबंदी बोलती नाही, राफेलवर अजून तोंड उघडलं नाही तिने, एवढे आरोप होत आहेत, सगळा देश विचारतो की राफेलचं खरं काय, अजूनही तोंड उघडलेलं नाही. पुढचा काळ मला तर वाटतंय की एक लाट म्हणून सुद्धा काँग्रेसची आलेली मला दिसते. आपण समजत होतो नितीन गडकरी हे सगळ्यात चांगला उमेदवार, चर्चा होती की नव्हती. आता काय म्हणतात, आता म्हणतात नितीन गडकरी अडचणीत आहे, इंदोरला उभं राहायला जायचं काय विचार करतात. विदर्भापासून लाट सुरू झालेली, लाट वाढते आहे आणि मला आमचा अंदाज असा आहे की 30 पर्यंत जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादीची येऊ शकतात. हे जर झालं तर विधानसभा काय होईल ओळखा. आणि विधानसभा जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता आली तर संगमनेरचं चांगलं होईल एवढं तुम्हाला सांगतो, बाकी काय बोलू.
यावेळी इंदिरानगर परिसरामधील नागरिकांची आणि महिला मतदारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.